शूर, पराक्रमी, स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणारे शिवरायांचे शिलेदार.
इतिहासांच्या पानांमध्ये अनेक शूरवीरांची नावे नोंदली गेली, पण काहींचा पराक्रम अंधारातच राहिला. आज आपण अशाच एका वीराची गाथा जाणून घेणार आहोत, ते म्हणजे वीर शिवा काशीद.
होय, ते शिवा काशीद, ज्यांनी स्वतःची प्राणाची पर्वा न करता छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मरणालाही हसत सामोरे गेले.
ही कथा आहे पराक्रमाची, बलिदानाची आणि स्वराज्याच्या निष्ठेची.
1660 साल पन्हाळगडाचा वेढा दिवसेंदिवस कडेकोट होत चालला होता. सिद्धी जोहरच्या लाखो फौजांनी गडाला वेढा घातला होता आणि स्वराज्याला नामशेष करण्याचा कट आखला जात होता.
पण या वेड्यातून बाहेर पडायला शिवाजी महाराज मात्र सज्ज होते. सैन्याचा पाठलाग चुकवण्यासाठी एक विलक्षण योजना आखण्यात आली. महाराजांची पालखी निघाली आणि सोबत निघाली अजून एक पालखी.
पहिल्या पालखीत होते छत्रपती शिवाजी महाराज, पण दुसऱ्या पालखीत, त्या पालखीत होते वीर शिवा काशीद.
होय, तेच शिवा काशीद, ज्यांचा चेहरा हुबेहूब शिवाजी महाराजांसारखा दिसत होता. त्यांनी महाराजांसाठी स्वतःच्या जीवाची आहुती द्यायचं ठरवलं होतं.
वादळ, पाऊस, अंधार,
मावळ्यांनी महाराजांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी आपली तलवार उपसली, पण दुर्दैवाने सिद्धी जोहरच्या हेरांनी दुसरी पालखी पकडली.
शिवाजी शिवाजी
ओरडतच त्यांनी पालखी वेढली आणि महाराज पकडले गेले असं त्यांना वाटलं. सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद आनंदाने ओरडला,
आम्ही शिवाजी महाराजांना पकडलंय.
पण त्यांना काय माहित होतं की त्या पालखीत शिवाजी महाराज नव्हते, त्या पालखीत होते वीर शिवा काशीद. सिद्धी जोहर समोर उभा राहिला आणि त्याने गर्जना केली.
तुला मरणाची भीती नाही का?
शिवा काशीद शांत पण गर्वाने उत्तर देत म्हणाले,
माझ्या महाराजांसाठी मी हजार वेळा मरायला तयार आहे.
सिद्धी जोहरच्या संतापाचा कडेलोट झाला. त्याने आदेश दिला
याचा शिरछेद करा.
आणि क्षणात शिवा काशीदचा देह जमिनीवर कोसळला. पण त्यांनी स्वतःचा बळी देऊन महाराजांचा जीव मात्र वाचवला.
स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या या वीराला इतिहासाने कदाचित फारशी जागा दिली नाही, पण तो शिलेदार अजरामर आहे.
शिवा काशीद हे नाव फक्त इतिहासात नाही, ते स्वराज्याच्या मातीतील अमर शौर्यगाथा आहे.
अशा या वीर शिलेदाराला मानाचा मुजरा.